हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कवी Esvant Ghane वारंगुशीकर आज आपणासमोर मुंबईची बेस्ट या उपक्रमावर आधारित स्वतः लिहिलेली कविता आपणासमोर सादर करत आहे. कृपया ती आपण शांततेने ऐकावं ही विनंती करून कवितेस सुरुवात करतो. मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, अशी या खंडात माझ्यासारखी नाही दुसरी कुणी, अव नाही दुसरी कुणी. मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी. माझे नाव आहे ते बेस्ट, अहोरात्र करीते मी कष्ट, धावूनी जलदानी फास्ट, सेवा पुरविते सर्वश्रेष्ठ. नावाजलेली परिवहन सेवा, नावाजलेली परिवहन सेवा, मी आहे फार पुराणी, अहो आहे फार पुराणी. मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी. माझी कर्मभूमी मुंबई, साऱ्या जनतेची ती आई, इथं ज्याला त्याला असते घाई, परवा कुणाची कुणाला नाही. सांज सकाळी सर्व काळी, सांज सकाळी सर्व काळी, नेते सर्वांना वाहुनी, नेते सर्वांना वाहुनी. मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी. आहे मुंबईची मी शान, कामगारांची मी जान, जनसेवेचं घेऊन यान, ल्याले सौजन्याचं लेन, जनसेवेची घेऊन यान, ल्याले सौजन्याचं लेन. अखंड सेवा अथक परिश्रम, अव अखंड सेवा अथक परिश्रम, हे ब्रीद माझे जीवनी, हे ब्रीद माझे जीवनी. मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी, मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची राणी. धन्यवाद.